झालेल्या शर्यतीत कर्जत वालमार्ग या ठिकाणी शर्यत होती मैदानात. तरी पण आम्ही सर्वजण 2 वाजता पोचलो. त्यानंतरचा दृश्य शर्ती दाखवण्यात आम्ही तुम्हाला दाखवतो. बघा, शर्ती व्यवस्थित पार पडल्या, चालू होत्या, पण त्याच्यानंतर अचानक अचानक पावसाने जोर केला. त्याच्या अगोदर आम्ही काढलेले हे दृश्य. पका पका आम्ही गेल्यानंतर अर्धा एक घंटा पाऊस आला नाही. त्याच्या अगोदर या शर्ती झालेल्या तुम्हाला दाखवण्यात येत आहे. काही प्रेक्षकाही व्यवस्थित कमेंट करा. आणि हे बघा शर्यती, इथपर्यंत पाऊस चालू नव्हता झाला. अशा अनेक शर्ती झाल्या, कमी 10-12 शर्ती झाल्या या छोट्या छोट्या शर्ती. मैदान पण चांगला भरला होता, परंतु हे बघा किती सुंदर दृश्य आहे. आता पाऊस काय आलेला नाही. आता 3-4 मिनिटात बघा तुम्ही पाऊस पण चालू होईल. ह्या गाड्या आल्यानंतर पावसाने जोर घेतला. इथं अनेक गाडी मालकांच्या शर्यती जमल्या होत्या, पण त्याच्या पहिले पण तो मैदान होता ना, अगोदरच बरोबर काही नव्हता, ओलाच होता, लय कोमट कोमट होता. त्याच्यामुळे तरी पण शर्तीना मजा येत होती. काही बैल अशी वळण करत होती, काही बैल झुकत होतं. त्याच्या हिशोबाने शर्यती तर चालूच होत्या, परंतु अचानक पावसाने गोंधळ घातला. गोंधळानंतर चा दृश्य पण आपल्या व्हिडिओमध्ये आहे. बघा आता ही पण शर्यत आली, तरी पण पाऊस चालू नव्हता झाला. अशा अनेक शर्यती याच्या पहिले पण झाल्या होत्या ना, अनेक जमल्या पण होत्या ना, जमणं चालू पण होते, बिंजोरची नावं पण होती तिथंशी. अनेक अशी बैलांच्या शर्ती जमल्या होत्या, परंतु पावसाने खूप गोंधळ घातला. त्याच्यामुळं अजूनपर्यंत शर्यती येतात आणि जमून पण जात होत्या. हे बघा आत्ता पाऊस तुम्हाला पण व्हिडिओमध्ये दिसत असेल, थोडा थोडा चालू झाले. आता याच्या पुढं अनेक अजून बघा, बघा आता पाऊस चालू झालेला दिसतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, दिसतो ना? आता चालू झाला. 2 मिनिटं थांबा, किती जोरात पाऊस येतो ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि ह्या मैदानामध्ये एवढा चिखोल झाला, एवढा चिखोल झाला की अक्षरशः कोणत्या गाड्या बैला घेऊन गेलेल्या. हे बघा किती जोरात पाऊस आला आणि बैलांच्या गाड्या गेलत्या त्या पण अटकल्या. आणि या कार्यकर्त्यांनी ज्या लोकांनी शर्यती ठेवल्या त्या त्या गाड्या काढण्यासाठी मदत करावी असं होतं, पण त्या लोकांनी काय त्यांच्याकडे दुर्लक्ष करून काही आज हे बघा चिखोल किती झाला. 5 मिनिटाच्या नंतरचा दृश्य आहे.
हे बघा गाड्या बघा फसल्या फसल्या त्या बघा. अशा अनेक गाड्यांचा दुर्दशा म्हणजे चला चांगल्या गाड्या नेतात लोक, एवढ्या रुपयाची बैला घेतात. हे बघा बैला किती चिखोल आहेत मैदानामध्ये, किती पाऊस पडला, पावसाने एवढा गोंधळ घातला की त्या मैदानाचा बट्ट्याबोल झाला. किती चिखोल आणि किती गाड्या फसल्या होत्या, निघल्याच नाही शेवट. काही गाड्या निघल्या, काही गाड्यांचं नुकसान झाला. आणि काही गाडी मालकाई तर 4-4 5-5 बैला नेलती, त्या लोकांचा किती नुकसान झालं. त्या एक गाडीमध्ये नाही, 2-2 गाड्या करून नेल्या त्या बैलांना. आता ही गाडी समोर दिसतं ना, ही बघा स्लिप मारी निघली, ही तर निघली. तरी पण तुम्ही दुसऱ्या गाड्यांचा पण दृश्य आहेत आपल्या व्हिडिओमध्ये, पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल का ह्या कर्जत वालमर या अड्ड्याचा किती बट्ट्याबोल्ट झाला आहे. बघा बैला पण पकडून पकडून बाहेर काढतात आणि बाहेर गाड्या भरल्या. किती दूरदर्शन, किती चिखल, किती चिखल, एवढा चिखल का या पिकअप आणि छोटा हत्ती या गाड्या तर जागाच स्लिप मारीत होत्या. एवढे दुर्दशा झाले ना या अड्ड्याची का आज तुम्हाला दाखवण्यात पूर्ण तर video नाही घेतले आम्ही, तरी पण थोड्याफार घेतल्या, त्याच्यावर तुम्हाला समजेलच का काय काय दशा झाली आहे मैदानाची, किती चिखल आहे बघा. गाड्यांच्या समोर तर तुम्हाला दृश्य दिसलेलं आहे, त्याच्यापासून समजा का किती मोठा आहे हा बैला. बघा किती फास्ट फास्ट, आणि पाऊस तर तुम्हाला दिसतोच व्हिडिओमध्ये का किती फास्ट जोरात पडतं. जोरात पडला म्हणून तर मैदानावर एवढा पाऊस थांबला त्याच्या हिशोबाने. आणि या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला आवडले असेल तर लाईक आणि शेअर तर नका करू, भले पटली तर शेअर करा, पण कमेंटमध्ये जरी सांगा का तुम्हाला व्यतिरिक्त video. आपण जाऊ प्रत्येक अड्ड्यात असतं आमच्या video, पण आम्ही कधी बोलत नाही व्हिडिओमध्ये, गाणी आणि रील्सच बनवतो जिंकल्यानंतर. पण या video ह्या मैदानाची दशा एवढी झाली बघा, बैला पण बघा चिखल, आणि बघा हे बघा या तर छोटा हत्ती अशा होत्या सुपर कॅऱ्या निघतच नव्हत्या गाड्या. कशा निघल्यानंतर तुम्ही पाहू शकता दुर्दशा किती झाली मैदानाची बघा. नमस्कार मंडळी.